कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यात काल विजांच्या कडकडाटासह कोसळणाऱ्या अवकाळी पावसामुळे झाडाखाली उभ्या असलेल्या दोघा तरुणांवर वीज पडल्यानं एकाचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी असून ग्रामीण रुग्णालय लांजा येथे उपचार घेत आहे. ही घटना गोविळ येथे घडली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार राजेश जाधव आणि समीर पवार हे दोघे राहणार गोविळ बौद्धवाडी येथे. दोघे मुंबईहून गोविळ येथे आले असताना याच दरम्यान विजांच्या कडकडाटासह पाऊस कोसळत होता. विजा अधिक चमकू लागल्यामुळे झाडाखाली थांबले असताना वीज अंगावर पडल्यानं राजेश जाधव यांचा मृत्यू झाला असून समीर पवार जखमी झाले आहेत. लांजा तालुक्यातील गोविळ बौद्धवाडी येथील रहिवासी असलेले राजेश जाधव आणि समीर पवार हे दोघेही बुधवारी सकाळी मुंबईहून मोटारसायकलने गावी यायला निघाले होते. सायंकाळी ते गोविळ येथे दाखल झाले. त्यानंतर मोटारसायकलने आपल्या घरी गोविळ बौद्धवाडी येथे जात असताना अचानकपणे विजांचा कडकडाट आणि पाऊस सुरू झाला. त्यामुळे हे दोघेही एका झाडाखाली आडोशाला उभे राहिले होते. याच दरम्यान 5:30 वाजण्याच्या सुमारास विजांचा प्रचंड कडकडाट होऊन पाऊस सुरू झाला. यावेळी वीज झाडाच्या बाजूला पडली. यात राजेश जाधव यांचा जागीच मृत्यू झाला तर समीर पवार हे जखमी झाले आहेत.